Fake narrative. Fake narrative हे शब्द आपण अनेक वेळा ऐकले लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान. लोकसभा निवडणुकीचा निकाल लागल्यानंतरही महायुतीकडून फेक नरेटिव्ह ही टर्म अनेकदा वापरली गेली. विधानसभा निवडणुकीमध्ये काय होणार आहे याची चर्चा आता सुरू झाली आहे. लोकसभा निवडणुकीत अजित पवार गटाला फारसं चांगलं यश मिळालेलं नव्हतं. 4 पैकी एकच जागा त्यांची निवडून आलेली होती. त्यामुळे आता विधानसभा निवडणुकीसाठी अजित पवार गट काय करणार, अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस काय स्ट्रॅटेजी ते आखणार आहेत, कुठली त्यांची स्ट्रॅटेजी असणार आहे, या सगळ्याचा आढावा आपण आज या व्हिडिओमधनं घेणार आहोत. नमस्कार, मी देवयानी आणि तुम्ही बघताय Mumbai Tak. लोकसभा निवडणुकीमध्ये जे अपयश अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला बघावं लागलं, त्यानंतर त्यांनी विधानसभेसाठी आता चांगलीच तयारी सुरू केली असं दिसतंय. अधिवेशन जेव्हा सुरू होतं तेव्हा अधिवेशनात ज्या दिवशी बजेट सादर झालं त्यानंतर अजित पवार गटाची एक बैठक झाली. अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमधले जे दिग्गज नेते आहेत, छगन भुजबळ असतील, प्रफुल्ल पटेल असतील, या सगळ्यांच्या उपस्थितीत ही बैठक झाली आणि या बैठकीत त्यांनी naresh arora यांना त्यांच्यासोबत घेतल्याचं सांगितलं किंवा अशी माहिती आपल्यापर्यंत पोहोचली. आता naresh arora हे कोण आहेत? तर naresh arora हे एक पॉलिटिकल कॅम्पेनिंग करणारं हे एक व्यक्तिमत्व आहे, ज्यांनी याआधी काँग्रेससाठी राजस्थान, कर्नाटक आणि इतर अनेक राज्यांमध्ये निवडणुकीवेळेस जो प्रचार असतो त्या प्रचार तो कसा असायला पाहिजे, ती रणनीती कशी असायला पाहिजे, यासाठीचं काम हे naresh arora करत असतात. naresh arora हे designbox.comचे सहसंस्थापक आहेत आणि ते काँग्रेससाठी इतके वर्ष काम करत होते आणि आता आपण बघतोय की त्यांनी अजित पवार गटाने त्यांना त्यांच्यासोबत घेतलेलं आहे. अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसनं एक जी बैठक बोलवलेली होती त्या बैठकीत naresh arora हे स्वतः उपस्थित होते. त्यावेळेला एक 90 डेज प्लॅन असा एक प्लॅन होता जो आखण्यात आलेला होता, एक स्ट्रॅटेजी आखण्यात आलेली होती अशी सूत्रांकडून आपल्याला माहिती मिळतेय. ही स्ट्रॅटेजी नेमकी काय होती तर 90 दिवसांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची जी इमेज आहे, जे ब्रँडिंग आहे ते संपूर्णपणे बदलण्यात येणार होतं. अजित पवार हे पक्षप्रमुख आहेत आणि अजित पवारांचं ब्रँडिंग किंवा त्यांची जी इमेज आहे ती पुन्हा एकदा बिल्ड करण्यासाठी म्हणून ही स्ट्रॅटेजी आहे आणि त्याची अंमलबजावणी आपल्याला करायची आहे, अशी काहीशी साधारण चर्चा त्या बैठकीत झाल्याचं सूत्रांकडून आपल्याला कळतं. याच्यामध्ये अनेक मुद्दे आहेत, अनेक मुद्द्यांवरती फोकस केलं जाणार आहे. ते मुद्दे कुठले आहेत ते आपण समजून घेऊयात. मात्र त्याच्या आधी हे समजून घेणं गरजेचं आहे की अजित पवार हे खरं तर एक कणखर किंवा स्पष्ट बोलणारे नेते आहेत असं त्यांच्याकडे बघितलं जातं. कायम त्यांची जी काही भूमिका असते ते सडेतोडपणे बोलतात, रोखठोकपणे बोलतात असं म्हटलं जातं. मात्र नुकताच अजित पवारांचा एक व्हिडिओ आलेला होता, त्याच्यामध्ये त्यांनी एक अतिशय मृदू अशी भूमिका घेतलेली होती, अतिशय सॉफ्ट अशी त्यांची बॉडी लँग्वेज आणि भाषा होती. तेव्हा सगळ्यांनाच सगळे संभ्रमात पडलेले होते की जर विरोधक अजित पवारांच्या लाडकी बहीण योजनेवरती आक्षेप घेतात किंवा त्यांच्यावरती टीका करतायत, तर अजित पवार इतक्या संयमानं त्याचं उत्तर का देतायत? तर कदाचित ही जी स्ट्रॅटेजी आहे किंवा हे जे रिब्रँडिंग अजित पवारांचं करण्यात येणार आहे, कदाचित या स्ट्रॅटेजीमुळेच आणि या रिब्रँडिंगमुळेच कुठेतरी अजित पवारांनी आता त्यांचं वागणं, त्यांच्या वागणुकीमध्ये, त्यांच्या स्वभावामध्ये काहीसा ते फरक पाडणार आहेत का, आणि विधानसभेआधी आपल्याला एक मृदू साधारण स्वभावाचे अजित पवार बघायला मिळतील का, असाही प्रश्न या सगळ्यातनं उपस्थित होतो. आता जेव्हा आपण 90 डेजच्या स्ट्रॅटेजीकडे वळतो, त्याच्यामध्ये नक्की काय असणार आहे ते आपण एकदा जाणून घेऊयात. या 90 दिवसांच्या प्लॅनमध्ये मुळात काय असणार आहे, कुठल्या मुद्द्यांवरती फोकस असणार आहे ते आपण बघणार आहोत. त्याच्यातला पहिला आणि महत्त्वाचा मुद्दा आहे की या 90 दिवसांमध्ये आपण मतदारांपर्यंत कसं पोहोचणार आहोत याच्यावरती लक्ष देण्यात येणार आहे, याच्यावरती फोकस असणार आहे. कारण या 90 दिवसांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे पक्षप्रमुख हे अजित पवार आता आहेत किंवा अजित पवार यांच्याकडे घड्याळ चिन्ह आहे, हे त्यांना लोकांपर्यंत पोहोचवणं अतिशय गरजेचं आहे. कारण लोकसभा निवडणुकीमध्ये देखील काहीसा संभ्रम जो होता तो या चिन्हामुळे, नावामुळे निर्माण झालेला होता, पक्ष फुटल्यामुळे निर्माण झालेला होता. त्याच्यामुळे मतदारांपर्यंत त्यांना पोहोचणं हे अतिशय गरजेचं असणार आहे. दुसरा याच्यातला महत्त्वाचा जो मुद्दा आहे तो म्हणजे अर्थसंकल्पात अजित पवारांनी ज्या योजनांची घोषणा केलेली आहे त्या योजना लोकांपर्यंत पोहोचणं, त्या योजनांचा प्रचार करणं, हे दोन अतिशय महत्त्वाचे मुद्दे असणार आहेत या 90 डेज प्लॅनमधले. कारण आपण आत्ताही बघितलं की अजित पवारांनी अर्थसंकल्पात जेव्हा योजनेची घोषणा केली त्या योजनेवरती देखील विरोधकांनी प्रचंड टीका केलेली होती. मात्र त्याचं प्रत्युत्तर म्हणून अजित पवारांनी अतिशय सॉफ्ट भाषेत, सॉफ्ट बॉडी लँग्वेज आपल्याला त्या व्हिडिओमध्ये त्यांची बघायला मिळते आणि त्याच्यातनं त्यांनी विरोधकांना उत्तर दिलेलं होतं. त्याच्यामध्ये त्यांचं असं म्हणणं होतं की मी शेतकऱ्यांच्या भावना समजून घेतोय, मी प्रत्येक दिंडीला 20,000 रुपये मिळतील असं देखील त्यांनी ती घोषणा त्यावेळेस केलेली होती. त्यानंतर लाडकी बहीण योजनेचंच म्हटलं तर त्याच्यातनं महिलांना स्वतःच्या पायावरती उभं करायचं होतं असा माझा त्याच्यामागे विचार होता. अशा विविध आणि अशी एक भावनिक साध खरं तर त्यांनी त्या व्हिडिओमधनं प्रेक्षकांना, नागरिकांना, जनतेला घातल्याचं आपल्याला बघायला मिळालं. त्याच्यामुळे हे दोन महत्त्वाचे मुद्दे या 90 डेज प्लॅनमध्ये असणार आहेत. त्याच्यानंतर अजित पवार या व्यक्तिमत्वाबद्दलचे कुठले मुद्दे आहेत जे या स्ट्रॅटेजीमध्ये किंवा जे या 90 दिवसांमध्ये त्यांच्यावरती भर देण्यात येणार आहे, तर ते देखील आपण जाणून घेऊयात. याच्यामध्ये दादांचा प्रशासकीय अनुभव आणि त्यावरची त्यांची पकड याच्यावरती देखील फोकस करण्यात येणार आहे. आपण अनेकदा बघतो की अजित पवार हे अधिकाऱ्यांना जाऊन भेटत असतात विविध कामांसाठी. ते सकाळीच म्हणजे अजित पवारांची खासियत म्हटली जाते की ते सकाळी 6 पासून काम सुरू करतात. तर ह्या सगळ्या गोष्टींवरती भर दिला जाणार आहे. त्यानंतर दादांनी दिलेला शब्द ते कसा पाळतात, सांगितलेली कामं ते करून दाखवतात आणि पक्षातील सगळ्या कार्यकर्त्यांसाठी ते कसे उपस्थित असतात किंवा दादा हे कार्यकर्त्यांसाठी अप्रोचेबल कसे आहेत हे देखील केलं जाणार आहे. त्यांचं जे रिब्रँडिंग आहे किंवा त्यांची इमेज जी पुढे एक पोर्ट्रे केली जाणार आहे. त्याच्यामध्ये ही स्ट्रॅटेजी इम्प्लिमेंट करायला ऑलरेडी सुरुवात झालेली आहे, कारण आपण नुकतंच बघितलं की अजित पवार हे वारीमध्ये सहभागी झालेले होते. एक पारंपरिक पोशाख होता, हातात टाळ होतं आणि ते त्या पदयात्रेत सहभागी झाल्याचं आपण बघितलेलं होतं. ते देखील इतर वारकऱ्यांबरोबर चालत होते. त्यानंतर आजच अजित पवारांनी मुंबईमध्ये सिद्धिविनायकाचं दर्शन घेतलेलं होतं. त्यांचे जे आमदार होते, मंत्री होते, ते देखील त्यांच्याबरोबर होते. विधान परिषदेची निवडणूक जवळ येते आणि त्याची सुरुवात आम्ही देवाच्या दर्शनानं करणार आहोत, सिद्धिविनायकाच्या दर्शनानं आम्ही करत आहोत, असं त्यांनी काहीसं सांगितलेलं होतं. त्याच्यामुळे या सगळ्यालाच कुठेतरी सुरुवात झालेली आहे असं आपण म्हणू शकतो. त्याचबरोबर आणखीन एक प्रश्न जो याच्यामध्ये उपस्थित होतो तो असा आहे की अजित पवार हे कुठेतरी त्यांच्या मित्र पक्षांची जी विचारसरणी आहे, जी विचारधारा आहे त्याच्याशी जुळवून घ्यायचा प्रयत्न करतायत का, असं देखील म्हटलं जातं. कारण अजित पवारांना आपण कामाच्या ठिकाणी गेलेला बघितलेलं आहे, पण देवदर्शनाला अजित पवार फारसे आपल्याला दिसत नाहीत. त्याच्यामुळे आता कुठेतरी एक ते त्यांचा जो नरेटिव्ह आहे तो एक वेगळा नरेटिव्ह हे आता अजित पवारांकडनं सेट करण्यात येतोय का, असा देखील प्रश्न निर्माण होतो. कारण कायम आम्ही फुले शाहू आंबेडकरांचा आमचा पक्ष आहे, आम्ही जरीही महायुतीबरोबर सहभागी झालेलो असलो तरी आमची विचारधारा आम्ही सोडलेली नाहीये असं ते म्हणत होते. मात्र आता कुठेतरी त्यांचा स्वभाव आणि त्यांची विचारधारा याच्यामध्ये काहीसा फरक हळूहळू आपल्याला पडताना दिसेल का विधानसभेच्या अनुषंगानं, हे बघणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेसची जी बैठक झाली या स्ट्रॅटेजीसाठी त्यावेळेला आमदारांनाही काही सूचना करण्यात आलेल्या होत्या. लोकसभेनंतर आपण बघितलेलं होतं की एकमेकांवरती आरोप प्रत्यारोप करण्यामध्ये अनेक आमदार व्यस्त होते. मात्र यावेळेला अजित पवारांनी आमदारांना अशी स्पष्ट असं सांगितलेलं आहे स्पष्ट शब्दांमध्ये की यावेळेला आपण फक्त कुठली विकास कामं केली, कुठल्या योजना आपण आणलेल्या आहेत, आपण लोकांची कुठली कामं केलेली आहेत याच्यावरतीच केंद्रित आपलं काम असायला हवं, त्याच्यावरतीच तुम्ही फक्त लक्ष द्या, इतर गोष्टींमध्ये अडकू नका, फेक नरेटिव्हजमध्ये अडकू नका आणि आपल्याला जनतेपर्यंत विकास कामं पोचवायची आहेत किंवा आपण कुठली विकास कामं केलेली आहेत हे जनतेला कळणं महत्त्वाचं आहे असं त्यांच्याकडनं सांगण्यात येत होतं. त्यामुळे अजित पवारांना खरंच या स्ट्रॅटेजीचा फायदा होईल का? naresh arora जे इतके वर्ष काँग्रेससाठी काम करत होते ते आता अजित पवारांसाठी विधानसभेसाठी त्यांचं रणनीतिकार म्हणून काम करणार आहेत, त्याच्यामुळे त्याचा अजित पवारांना खरंच विधानसभेला फायदा होईल का? लोकसभेमध्ये जे अपयश त्यांना मिळालेलं होतं ते विधानसभेमध्ये ते भरून काढू शकतील का? आणि कुठेतरी अजित पवार जे आता एक बॅकफूटवरती आपल्याला गेलेले बघायला मिळत आहेत ते पुन्हा एकदा समोर येऊ शकतील का? पुन्हा एकदा त्यांची बार्गेनिंग पॉवर वाढेल का या सगळ्यामुळे? असे अनेक प्रश्न या सगळ्यामध्ये उपस्थित होतात. मात्र विधानसभा निवडणूक जवळ आलेली आहे, त्याच्यामुळे लवकरच या सगळ्याचीच उत्तरं आपल्याला दिसतील, मिळतील. आणि असेच व्हिडिओज बघण्यासाठी Mumbai Tak बघत राहा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.